आता चाललो बसमध्ये. म्हणजे
अरे 600 रुपये दे 8 जणांचे.
सर.
गोळी कुठे एवढ्या लवकर किती वाजली किती?
गोळी काढली होती मी बोलतो बा.
जाऊन येऊन आहे ना दुसरा तिकीट आतमध्ये जंगलात जायचा.
ते वेगळं रे, जाऊन येऊन रेस ना.
पप्पा तिकीट द्या.
ते जाऊन येऊन ना भाऊ. ते घे 300 रुपये.
आता आम्ही चाललोय इकडे केरलामध्ये तेकडीला फॉरेस्ट बघायला. सो आम्ही दाखवू इकडे काय काय आहे.
किती किती प्राणी आहेत, कोण कोण आहेत.
म्हणजे असं अजून पण आम्हाला
म्हणजे हाती बिती असं सांगता येतं कोण.
म्हणजे आम्हाला पण असं नक्की माहिती नाही का काय आहे, काय नाही. तिकडे जाऊन बघू काय आहे. नक्की दाखवायचा सगळा प्रयत्न करील. तुझे पण.
जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवायचा आम्ही प्रयत्न करू. So continue.
आता आम्ही फॉरेस्टमध्ये एंटर केली आहे. सो एक्साइटमेंट आहे, काय होईल काय नाही.
कोणत्या?
म्हणजे असं सांगता का वाघ वगैरे पण आहे. मला तर जाम मजा येते वाघ बघायला. त्याच्या समोर जावायला माझ्या नाही येत, पण त्याच्या
समोर जायला फाटते आणि लावून बघायला मजा येते.
असं बघायला म्हणजे आम्ही बघितले मदुराईला वगैरे पण, म्हैसूरला वगैरे पण आहे तिकडे. म्हणजे असं मोठा गार्डन तिकडं पण आहे. तिकडे एक हा.
पण ते काचेमध्ये म्हणून एवढं वाटत नाही.
हा, वाटत नाही. पण आता हे तर म्हणजे नॅचरल आहे, डायरेक्ट समोर आहेत.
डायरेक्ट समोर.
बघू काय होतंय काय नाही. कंटिन्यू. आता आम्ही बोटिंगला पोचलोय.
एक कॉटेज आहे गाईस, जाम मोठं आहे.
अगं मम्मीची बहीण आहे ना ती बाय, ती गल्लीत ना घुसताना पण धावेल अशी मोबाईल टॉर्च लावून चेक करतो, पाले का पाले का करतो. तिला घाबरते.
मी आमच्या गॅलरीत संध्याकाळ झाली वाचून तर गॅलरी आधी उघडून बघते कुठे आहे का ते.
इंस्टाग्राम डिलीट कर. चला कुठनं तरी. चला चला. हा.
दगड मस्त आहे. आमच्या इथं म्हणजे आमच्या गावाला पण असेच, पण लाल कलरचे चिराचे दगडा. हा, त्याच्यानेच घर बनवतात ना. आता आम्ही मी बसलो आम्ही. ए मला नाही. हा
काय दिसतं ते इथं? आणि
हा, आणि मलाच दाखव. हे बघ, हे बघ, हे बघ लावलंय ते. आता आम्ही बसलोय वरती बोटीच्या. आता चाललो. तो बघ, बगळा. एक पक्षी दिसला.
काय नाही बघितलं येऊन का फायदा होतो झाला. ते पान कावळे बघितले, कोंबडा बघितला, अजून काय पक्षी
सगळा बघितला ना?
तो वाघ बघितला, नंतर टायगर फायगर काय
हत्ती बघितला.
लय मोठा होता. एवढा होता.
एवढा मोठा होता का दिसलाच नाही ना. वाघ पण एवढा मोठा होता का दिसलाच नाही. ते फॉरेनची माणसं.
वाघाला दात बघली का? दात
हा
दात कसलं होतं ना वाघाचं?
हा,
डेंजर. बाहेर लागतंय मरणाला. पाण्यात तर मगरी आहे. लय मोठ्या मोठ्या, पण दिसलंच नाही.
आतमध्ये त्या घरात
आतमध्ये आराम करतात. सकाळी येऊ आपण, 6:30 वाजता आलो. त्यांचे दिसतील, ते झोपले असतील, ते 12-1 वाजता उठतील. दोघं एकच पक्षी दिसलाय तो दिवसा, एकच पक्षी इथून फिरत, एकच मगर दिसली वाटत. तो पण पगलाय.
कोण यार? तो बघ, तो बघ, बघला बघ तिथंच.
अरे चालला रे घरी यार. काय बाबा, तू आनंदची गपची जास्त नाटक.
<laughs>
अरे इथून आलेलो
ए नाही, इथनच आलेलो.
त्यांची तरी तिथूनशी आलो तू. मला यावं, मला खाली उतरव, मला यावं.
जायत ना पोहत पोहत लवकर तरी पोहोचशील.
काला कावला कुठे गेला? त्याच्यावरती बसून गेलो. सी मम्मीची पिचकारी. मम्मी वंशी
काय
पिचकारी होती, पिचकारी.
पिचकारी? शी. हा, थंडी वाजते.
वैतागलो. हो, ते बघ पाण्याने, ते बघ काट्या लावल्या त्या बघ. पाण्यान लावल्यात पाण्यान. डॉल्फिन पण आहे, सगळं शार्क बिक सगळं आहे या पाण्यान. हा, झोपल्यात खाली.
हॉलिडे आज काय आहे?
<laughs> आज शुक्रवार आहे. सगळ्यांनी काढून ठेवलेत, फक्त आपणच. कसा वाटला फिरून?
अगदी उत्तम. किती सोय होती आमची, काय बघ मग काय काय भारी. मोर नाचत होते, बदकं नाचत होती, कोंबड्या नाचत होत्या आणि गाढवा गाणी गात होती.
<laughs>
तुम्हाला काय काय सांगू मी, सांगशील तुम्ही कमीच आहे इथे.
काय सांगाल? कोलबी.
शिंगारा नवरा झाला गो, कोलबी नवरी झाली ग बाई, असं बोलता बोलता
<laughs> कोलब्या नाही दिसल्या.
आमच्याकडे बघण्यासारखं सर्व काही आहे. हे बघा, हे वातावरण ना त्यामुळे
वातावरण.
मद्रासी आला तुम्ही तुम्हाला
मद्रासी बोला, आपली इथं अशी भाषा नाही. किती मासे बघितले
सांगा कुणाचे हा
आ काका? किती मासे बघितले?
मासे कोळंबी बघितली, निवटे बघितली, खरबी बघितली, गितारा, वरस, खवून,
आणि प्राणी? आणि प्राणी?
प्राणी सरप बघितले, सर्प
तुला रुमाल घेऊन थंडी लागणार आहे तुझी. <laughs>
स्वेटर आणले होते ना,
हा, हे बघा स्वेटर, हे बघा, हे बघा.
मग दुसरं ते आणले
बाबा एकदाच.
चाले गावला नो, गावला बनवशील.
बाबा कंटाळा. चल बाबा लवकर लवकर घेऊन, तुझ्यापेक्षा ह्याच्यापेक्षा चालत गेलेलो फास्ट होईल. वैतागले, कंटाळले पूर्ण. आता काही नाही दिसणार.
हा बघा व्ह्यू. हे बघायला नेलते आम्हाला, कावले बघायला नेलती. कावले बघायला नेलेली. आता आम्ही चाललो रूम वरती. पण मजा आली तशी, काही बघायला तर नाही भेटला,
थंड थंड वाटत.
तरी पण मजा आली. आता रूम वरती जाऊ आणि मग इथना डायरेक्ट तिरुपती ना, इथना मुन्नारला. सो ब्लॉग इथंच एंड करते. जाम भारी झाले ब्लॉग तरी पण, म्हणजे मजा तेवढी, म्हणजे काही बघायला नाही भेटला तरी पण बोटिंगमध्ये बसलो ते मजा केली. हिचा दिवसभर फोन चालू असते. ए भूमी, पप्पाला विचारते घेऊ. चला आता टाटा टाटा बाय बाय.